नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा जी के इन मराठीच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा इतिहासासंबंधी महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. पंचवीस महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि एकूण सहा व्हिडिओज मी या प्लेलिस्टमध्ये घेऊन येणार आहे जे की इतिहासासंबंधी असणार आहेत. त्यामुळे यापुढील व्हिडिओ देखील नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, तुमच्यासाठी सगळ्यात पहिला आजचा प्रश्न आहे की प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जोर्वे हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? बघा, चार ऑप्शन आहेत. जोर्वे हे ठिकाण म्हटलं की ते येते संगमनेर. ऑप्शन सी इथे उत्तर येईल. आणि संगमनेर कुठे आहे तर अहिल्यानगरमध्ये येतं. ठीक आहे, पूर्वीचं अहमदनगर, आता अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे संगमनेर. प्रश्न क्रमांक दोन आहे की भारतीय इतिहासातील ईस्ट इंडिया कंपनीचा राजकीय पाया घालणारी लढाई कोणती? महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, नेहमी विचारला जातं. तर काय, सतराशे सत्तावन्न कोणती लढाई? प्लासीची लढाई. येस, ऑप्शन बी. तारीख काय होती तर तेवीस जून सतराशे सत्तावन्न. ठीक आहे, भारतीय इतिहासातील ईस्ट इंडिया कंपनीचा राजकीय पाया घालणारी लढाई म्हटली की प्लासीची लढाई. पुढचा प्रश्न आहे तिसरा की बंगालची फाळणी कोणी केली? बघा, एकोणीसशे पाच मध्ये बंगालची फाळणी कोणी केली होती तर ऑप्शन ए लॉर्ड कर्झन यांनी. हा प्रश्न नेहमी विचारला जाता, I am P प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवतो. बंगालची फाळणी म्हटलं की कधी केली तर एकोणीसशे पाच मध्ये, कोणी केली तर लॉर्ड कर्झन. आणि याचा परिणाम काय झाला होता आपल्या देशात तर आपल्या देशामध्ये तीव्र विरोध झाला होता आणि स्वदेशी चळवळीची सुरुवात देखील झाली होती बंगालच्या फाळणीमुळे. ठीक आहे, लक्षात ठेवा या गोष्टी. चौथा प्रश्न बघा, सुरुवातीच्या वैदिक आर्याचा धर्म मुख्यतः कोणता होता? सुरुवातीच्या वैदिक आर्याचा धर्म मुख्यतः कोणता होता तर ऑप्शन सी निसर्गाची पूजा आणि यज्ञ. हा देखील प्रश्न विचारला जातो, लक्षात ठेवा, निसर्गाची पूजा आणि यज्ञ. बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती परीक्षा लवकरच होणार आहे आणि तुम्हाला जी के संबंधी दहा हजार प्रश्नांची पी डी एफ पाहिजे असेल तर फक्त नव्याण्णव रुपयामध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला या नंबरवर मला व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे. नव्याण्णव रुपये तुम्हाला ट्रान्सफर करायचे आहेत या आणि ट्रान्सफर जसे कराल तुम्हाला या दहा हजार प्रश्नांची पी डी एफ फक्त नव्याण्णव रुपयामध्ये भेटून जाईल. सोबत तुम्हाला हे जे इतिहासासंबंधीचे प्रश्न आहेत ते देखील मी तुम्हाला वेगळी पी डी एफ त्याची देऊन जाईन. पुढचा प्रश्न का पाचवा, जैनांच्या पवित्र ग्रंथाला काय म्हणतात? जैनांच्या पवित्र ग्रंथाला काय म्हणतात तर आगमसूत्र असं म्हणतात. नाव लक्षात ठेवा. सहावा प्रश्न बघा, गुप्तयुगात वराहमिहिराने बृहसंहिता हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला, तो कोणत्या विषयावरचा ग्रंथ होता?
सहावा प्रश्न बघा, तर ऑप्शन ए खगोलशास्त्र, ऑप्शन ए खगोलशास्त्र या विषयावरचा ग्रंथ होता. प्रश्न क्रमांक सात आहे की अजिंठ्याचे चित्र काय दर्शविते? चार ऑप्शन आहेत. अजिंठ्याचे चित्र काय दर्शवते? तर जातक कथा. आता अजिंठा वेरूळ लेणी कुठे आहेत? छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि हा प्रश्न नेहमी विचारला जातो, अजिंठ्याचे चित्र काय दर्शविते? तर जातक कथा दर्शवितात. आठवा प्रश्न बघा, अद्वैत तत्वज्ञान कोणी लिहिले? चार ऑप्शन आहेत. अद्वैत तत्वज्ञान हे म्हटलं की शंकराचार्य, लक्षात ठेवा ऑप्शन ए. कोणी लिहिले होते? तर शंकराचार्य यांनी लिहिले होते. नवा प्रश्न आहे, कोणत्या वेदांमध्ये औषधी वनस्पतीची माहिती दिलेली आहे? चार ऑप्शन आहेत बघा, कोणत्या वेदामध्ये? तर अथर्व वेदामध्ये, ऑप्शन डी अथर्व वेदामध्ये औषधी वनस्पतींची माहिती दिलेली आहे. दहावा प्रश्न आहे की हडप्पा संस्कृतीमध्ये महास्नानगृह कोणत्या ठिकाणी सापडले आहे? हडप्पा संस्कृतीमध्ये तर हे मोहनजोदडो. आता मोहनजोदडो कुठे आहे? तर ते ते पाकिस्तानामध्ये. आता लक्षात ठेवा, आपल्या भारतात नाही आहे मोहनजोदडो, हे पाकिस्तानामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अकरा आहे की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असणारा देवगिरी किल्ला कोणत्या घराण्याने स्थापन केला? तर काय उत्तर येईल? ऑप्शन ए यादव घराण्याने स्थापन केला होता, लक्षात ठेवा. बरोबर प्रश्न आहे की कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या कोणाच्या राजवटीत झाली? कैलास मंदिर म्हणजे कुठे आलं हे? तर छत्रपती संभाजीनगर, बरोबर. तर हे येतं ऑप्शन डी राष्ट्रकूट, राष्ट्रकूटाच्या राजवटीमध्ये झाली होती कैलास मंदिराची निर्मिती. प्रश्न क्रमांक तेरा आहे, पुढीलपैकी कोणत्या गुप्त राजाने महेंद्रदित्या ही पदवी घेतली? बघा चार ऑप्शन आहेत, तर ऑप्शन सी उत्तर येईल कुमारगुप्त पहिला यांना ही महेंद्रादित्य ही पदवी मिळाली होती. प्रश्न क्रमांक चौदा आहे की गौतम बुद्ध यांचे जन्मस्थान कोणते? I am P प्रश्न, जन्मस्थान आणि यांचे मृत्यूस्थान विचारले जाते. तर जन्मस्थान म्हटलं तर लुंबिनी बोलायचं. आता निंबोली कुठे आहे? तर नेपाळमध्ये आहे, नेपाळमध्ये, ऑप्शन ए उत्तर आहे. आणि यांचा मृत्यू कुठे झाला होता? तर कुशीनगर, लक्षात ठेवा कुशीनगर जे की उत्तर प्रदेशमध्ये येतं, इथे त्यांचा मृत्यू झाला होता. प्रश्न क्रमांक पंधरा आहे की महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? चार ऑप्शन आहेत. महाबलीपुरमची स्थापना तर option A Pallava, option A Pallava यांनी केली. प्रश्न क्रमांक सोळा आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण आहे? चार ऑप्शन आहेत. बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण आहे? तर गौतम बुद्धांची शिकवण आहे, ऑप्शन बी उत्तर होईल इथे. प्रश्न क्रमांक सतरा आहे की दक्षिणेतील विजयनगर राज्याची स्था राजधानी कोणती होती? दक्षिणेतील विजयनगर राज्याची राजधानी कोणती होती? तर ऑप्शन सी हम्पी. हम्पी कुठे येतं? तर कर्नाटकात येतं, लक्षात ठेवा.
प्रश्न क्रमांक अठरा आहे, खालीलपैकी कोणता ग्रंथ बौद्धांचा धर्मग्रंथ आहे? चार ऑप्शन आहेत. कोणता ग्रंथ बौद्धांचा धर्मग्रंथ आहे? तर त्रिपिटक. ठीक आहे, लक्षात ठेवा, त्रिपिटक असं म्हटलं जातं यांना. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे की हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात विकसित आहे? प्रश्न क्रमांक एकोणीस, तर हडप्पा संस्कृती ही ऑप्शन सी सिंधू नदीच्या खोऱ्यात विकसित आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कुठे आहे? पैठण, कचनेर, संगमपूर की गंगापूर? तर हे आहे कचनेर. कचनेर कुठे येतं माहिती आहे का? तर जालना जिल्हा, लक्षात ठेवा, जालना जिल्ह्यामध्ये आहे कचनेर. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, कोणत्या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? चार ऑप्शन आहे. कोणत्या वेदामध्ये? तर सामवेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे. प्रश्न क्रमांक बावीस आहे, गौतम बुद्ध आपल्या अनुयायांना उपदेश देताना कोणत्या भाषेचा वापर करत असत? प्रश्न क्रमांक बावीस, तर ती पाली भाषा, लक्षात ठेवा, पाली भाषेचा ते उपयोग करायच्या गौतम बुद्ध. तेवीसचा प्रश्न आहे की रामचरितमानस या अवधी भाषेतील साहित्याची निर्मिती कोणी केली? बघा चार ऑप्शन आहेत. बघा उत्तर माहिती असेल तर सांगा कमेंट करून. तर तुलसीदास उत्तर दिले इथे ऑप्शन बी तुलसीदास यांनी केली होती. प्रश्न क्रमांक चोवीस आहे की महाभारतातील धृतराष्ट्र धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? तर काय होते? गांधारी, ऑप्शन सी इथे उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे की बहामनी राज्याची स्थापना कोणी केली? चार ऑप्शन आहे की बहामनी राज्याची स्थापना केली होती अलाउद्दीन हसन बहमन शहा यांनी केली होती, ज्यांना की हसन गंगू असं देखील म्हटलं जातं. तर ही दोन्ही नावं लक्षात ठेवा, कधी कधी ऑप्शनमध्ये हसन गंगूच फक्त येतं, तर तेव्हा आपल्याला माहिती पाहिजे हसन गंगू म्हणजेच अलाउद्दीन हसन बहमन शहा, किंवा ऑप्शनमध्ये फक्त अलाउद्दीन हसन बहमन शहा असं येईल. त्या गोष्टी दोन्ही लक्षात ठेवा. ठीक आहे. तर इतिहासासंबंधी आपण आता रेग्युलर प्रश्न घेणार आहोत आपल्या या चॅनलवर. तर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत बघा क्वेश्चन ऑफ the व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी याचा प्रश्न आहे की पुणे करारास कारणीभूत ठरलेला जातीय निवाडा एकोणीसशे बत्तीस मध्ये कोणी जाहीर केला? चार ऑप्शन आहेत बघा, उत्तर माहिती असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला खाली कमेंट करून सांगायचं आहे, लक्षात ठेवा. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.